नमस्कार बाळांनो, मी आपली मावशी. माझ्या युट्यूब चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. माझ्याकडे कढई आहे तर मी कढईमध्ये बनवणार आहे. तुमच्याकडे पॅन असला तर तुम्ही पॅन मध्ये बनवा. चला आज मी नवीन पद्धतीने बनवणार आहे पेढा. मी एक कप दूध घेतले, कढईमध्ये टाकून घेते. अर्धा कप साखर टाकते. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर वापरा. दुधामध्ये साखर टाकून असंच मिक्स करीत राहायचं. बाळांनो, माझ्याकडे गॅस आहे पण मी हे सगळं तुम्हाला चुलीवर करून दाखवणार आहे, कारण चुलीवरचं जेवण एकदम भारी लागतं. ही कढई चुलीवर न ठेवता सामान अगोदरच याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. साखर मस्त मिक्स झाली की याच्यामध्ये दोन तीन चमचे दही टाकून घ्यायचं. हे बघा, दुधामध्ये साखर कशी मिक्स झाली. दही वाटीमध्ये काढून घेतलंय. घट दही घट असते म्हणून याला असंच चमच्यानं हलवते आणि याच्यामध्ये टाकून घेते. बाळांनो, याच्यामध्ये दोन चमचे दही टाकून घेते आणि दही जास्त टाकायचं नाही. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचे लिंबाचा रस पण टाकू शकता. दही टाकल्यानंतर याला चांगलं असंच मिक्स करत राहायचं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे एकदम भारी बनवून तयार होईल आणि खायला पण एकदम भारी लागेल. आणि तुमच्या घरी कोणी पाहुणे आले किंवा कोणता सण असला तर तुम्ही फक्त दहा मिनिटात बनवून खाऊ घालू शकता. बाहेरून विकत आणलं तर जास्त महाग आहे, घरी बनवलं तर एकदम थोड्या खर्चात बनल. एक चिमूट इलायची टाकून याला असं चांगलं हलवत राहू. दुधाला आटून पण पेढा बनवता येतो, पण मी माझ्या पद्धतीने पेढा बनवलाय. विलायची चांगली मिक्स झाली, याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेते. तुमच्याकडे तूप नसलं तरी तुम्ही दोन चमचे खायचं तेल पण टाकू शकता. तुपाला पण चांगलं मिक्स करून घेऊ. मी आता मिल्क पावडर घेतलंय, त्यामध्ये टाकून मिक्स करून घेते. मी हे दोन कप मिल्क पावडर घेतले. मिल्क पावडरला असंच याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, नाहीतर याच्यामध्ये गाठी तशाच राहतील, म्हणून चमच्याने याला असंच हलवत राहून मिक्स करून घ्यायचं. कढई चुलीवर न ठेवता बघा मी असं मिक्स करून घेतलंय. तुम्ही पण असंच मिक्स करून घ्या. आणि मी आता याला चुलीवर ठेवून घेते. याला कमी जाळ लागतोय, तुम्ही जर गॅसवर बनवत असला तर कमी जाळ गॅस ठेवा. हे बघा, चूल पेटून घेतली, चुली चुलीवर कढई ठेवून घेते.
चमचा हलवत राहायचं, त्याला जास्त घट्ट नाही करायचं. तुम्हाला म्हणल्याप्रमाणे जास्त जाळ नाही लावायचा आणि जास्त शिजवायचं नाही. त्याला जास्त घट्ट न करता असंच नरम ठेवायचं. बघा नरम झाले. मी आता याला खाली उतरून घेतले. याला आता पाच मिनिट थंड करायला ठेवायचं. थंड झालं की याला एका डब्यामध्ये काढून घ्यायचं.
पाच मिनिटं झाले, याला थंड झाले. याला डब्यात न काढता प्लेटमध्ये काढून घेऊ. मी प्लेटवर पन्नी ठेवली. माझ्याकडे बटर पेपर नसल्यामुळं मी पन्नी घेतली. तुमच्याकडे बटर पेपर नसला तर माझ्यासारखी पन्नी पण ठेवू शकता. मी ह्या पन्नीवर थोडं तूप लावून घेते. मी याला दहा ते पंधरा मिनिट ठेवून देते. दहा ते पंधरा मिनिट झालेत. याला आता मी कापून घेते. मी याच्यावर बदामाचे काप टाकलेत. तुम्ही याच्यावर केसर, पिस्ता किंवा गुलाबाच्या पाकळ्या पण टाकू शकता.
नवीन पद्धतीने पेढा बनवून तयार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.